शेतकरी मित्रांनो, औषधी बनवताना सर्वात महत्त्वाचं कसं माप घ्यायचं हे तुम्हाला मी सांगतो. बघा इथं कशा प्रकारे माप घ्यायचं. हे आहे इमामॅक्टिन. तर आता इमामॅक्टिनचं माप करताना आता याचे आहे 10 पंप करायचे किंवा 9 पंप करायचे, तर कसे करायचे तर बघा आता आता हा आहे पेट्रोल पंप. आता याच्यामध्ये आता आपल्याला 100 ग्राममध्ये 9 पंप करायचे, तर कसे करायचे बघा. तर सर्वप्रथम आता या डब्यामध्ये आता हे 100 ग्राम औषधी आहे, अशातच पाणी टाकून द्यायचं. हे बघा, यात पूर्ण पाणी टाकून द्यायचं. हां, आता हे झाला एक डब्बा टाक खाली. तर बघा आता हा एक डब्याचं माप झालं. त्याच्यानंतर आता हा पुन्हा असे 9-8 डबे टाकायचे, म्हणजे आपल्याला इथं 9 डबे करायचे.
2.
आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे आपण याच्यात पुन्हा औषधासकट 9 डबे, म्हणजे औषधीचा एक आणि बाकीचे 8 असे 9 डबे करायचे. आणि जर 10 करायचे असले तर पुन्हा 9 टाकायचे, औषधाचा एक. हो, प्रकारे आपलं इमामॅक्टिनचं माप झालेलं आहे. तर आता आपण जे माप घेतलेलं आहे इमामॅक्टिनचं, तेच माप आता आपल्याला इथं प्रायझरचं करायचं आहे. तर कसं करायचं, तर आता जे इमामॅक्टिनचा डब्बा होता आपण जे माप घेतलं त्याच मापाने आता आपण याच्यामध्ये टाकत आहोत. बघा, तर आता अशा प्रकारे त्या डब्बा इसळून घ्यायचा. बघा आता या डब्यामध्ये पाणी टाकलं आणि इमामॅक्टिनमध्ये या रिकाम्या डब्यात इमामॅक्टिनचे आपण प्रायझर घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता याच्यात हे विसळून डब्बा घ्यायचा, अजून त्याच्यात पाणी टाकायचं, पुन्हा विसळून घ्यायचा. हॅलो त्याला चांगल्या प्रकारे, हां, म्हणजे आतला माल पूर्ण पडला पाहिजे. हळूहळू हळू सांडायचं. एक, तर अशा प्रकारे आता एक डबा झाला. त्याच्यानंतर पुन्हा आपण त्याचा अजून डबे करायचे, बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला याचं पण 9 पंपाचं माप करू शकता. तुम्हाला 10 पंप करायचे तर 10 पंपाचं करू शकता. आता हे झाले 2 डबे. तर अशा प्रकारे आता हे 2 डबे, हे 3. तर अशा प्रकारे आपल्याला आपण इथं प्रायझरचे पण 9 डबे तयार केले आहेत, म्हणजे 9 डब्याचं माप केलेलं आहे, म्हणजे 9 पंपाचं. आणि आता याला काडीने ढवळायचं आहे आणि आपल्याला आपलं माप जे आहे ते माप आपलं दोन्हीही प्रायझरचं आणि इमामॅक्टिन दोन्ही माप आपल्याला इथं तयार झाले आहे. तर अशा प्रकारे माप आपण करायचं औषधाचं आणि त्याला ढवळून घ्यायचं आणि पंपामध्ये पंप भरल्यानंतर त्यामध्ये औषधी टाकायची. तर अशा प्रकारे आपण औषधी घेऊ शकता आणि पंप भरू शकता.